नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल, सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे पुणे. आवक आहे सतरा हजार आठशे शहाण्णव क्विंटल. जात आहे लोकल कांदा. किमान दर चारशे रुपये, कमाल दर एक हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर नऊशे रुपये. पुढील बाजार समिती आहे पुणे मोशी. आवक आहे सातशे एक्केचाळीस क्विंटल. जात आहे लोकल कांदा. किमान दर चारशे रुपये, कमाल दर एक हजार रुपये, सर्वसाधारण दर सातशे रुपये. पुढील बाजार समिती मंगळवेढा. आवक आहे अठ्ठ्याहत्तर क्विंटल. जात आहे लोकल कांदा. किमान दर दोनशे पन्नास रुपये, कमाल दर एक हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर आठशे सत्तर रुपये. पुढील बाजार समिती जुन्नर ओतूर. आवक आहे तीन हजार आठशे शहात्तर क्विंटल. जात आहे उन्हाळी कांदा. किमान दर नऊशे रुपये, कमाल दर एक हजार सहाशे दहा रुपये, सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती पारनेर. आवक आहे पंधरा हजार एकशे सत्तावीस क्विंटल. जात आहे उन्हाळी कांदा. किमान दर शंभर रुपये, कमाल दर एक हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार शंभर रुपये.